प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
महाविकास आघाडीचं महाराष्ट्रातील जागा वाटप आता ठरलंय. अठ्ठेचाळीस लोकसभा जागा असलेल्या महाराष्ट्रात सदतीस अशा जागा आहेत ज्यावर महाविकास आघाडीकडनं कोणता पक्ष किती जागा लढेल या संदर्भातली निश्चिती आता झालेली आहे. सदतीस जागांपैकी मराठवाड्यात एकूण आठ जागा ज्या येतात त्या आठ जागांमध्ये कुठला पक्ष किती खासदारकी लढवेल, किती खासदार निवडून आणू शकतो या संदर्भातली देखील बोलणी जी आहे ती झालेली आहे. आणि या सर्वांमध्ये एक नवीन बदल मराठवाड्याच्या जागेमध्ये करण्यात आलेला आहे. गेल्या तीस वर्षांपासून जर आपण पाहिलं तर jalna Loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता पाहायला मिळते आहे. काँग्रेसला गेल्या तीस वर्षांपासून जालन्यामध्ये हार पत्करावी लागते आणि म्हणूनच काँग्रेसकडून ती जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला देण्यात येणार आहेत. आणि असं सांगण्यात आलेलं आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचेच उमेदवार असतील आणि ते इथे रावसाहेब दानवे यांच्या विरोधात निवडणूक लढवतील. युतीचे खासदार असलेले रावसाहेब दानवे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे नक्की कुणाला उमेदवारी देणार आणि जालन्याची ही लोकसभेची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शिवसेना निवडून आणू शकते का, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी जालनाचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो आपल्याला आधी समजून घ्यावा लागेल. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून इथे युतीचं सरकार आहे, युतीचेच खासदार इथून निवडून येत आहेत. जर आपण पाहिलं इथे गेल्या पाच टर्म पासूनचे जे खासदार आहेत ते रावसाहेब दानवे आहेत. रावसाहेब दानवेंची एक हाती सत्ता संपूर्ण जालन्यावर आपल्याला पाहायला मिळते. पण जालन्यामध्ये केवळ सर्वच जालन्याचे मतदारसंघ आहेत असे नाही आहेत. तिथे छत्रपती संभाजीनगर मधले सुद्धा मतदारसंघ आहेत. फुलंब्री असेल, पैठण असेल किंवा सिल्लोड असेल यांसारख्या मतदारसंघातला बहुतांश भाग जो आहे तो जालना लोकसभेसाठी मतदान करत असतो. आणि जालना लोकसभेमध्ये जर बदनापूर आहे, घनसावंगी आणि जालना शहर आहे, या तीन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत ज्यामध्ये जे जालना लोकसभा मतदारसंघासाठी मतदान करत असतात. रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काँग्रेसनं प्रत्येक वेळी नवनवीन उमेदवार देणे ट्राय केलेला आहे, पण प्रत्येक उमेदवाराला हार मात्र पत्करावी लागलेली आहे. दोन हजार चोवीस ला जर महाविकास आघाडीचे खासदार तिथून निवडून आणायचे असतील तर एक तगडा उमेदवार समोर असणं देखील गरजेचं आहे. आणि या तगड्या उमेदवाराचा शोध महाविकास आघाडी आणि विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं सुरू करण्यात आलेला होता. सुरुवातीला या चर्चेमध्ये जे पहिलं नाव आलं ते म्हणजे शिवाजीराव चोथे. शिवाजीराव चोथे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचेच नाव होते आधी की खासदारकीसाठी ते असतील, खासदार म्हणून ते तिथे लढतील. पण नंतर एक नाव पुन्हा चर्चेत येऊ लागले. हे तेच नाव होतं ज्यांनी घनसावंगीमधून राजेश टोपे यांच्या विरोधात सलग दोन वेळा निवडणूक लढवली होती आणि दोन हजार एकोणीस ला अवघ्या चार हजार तीन हजारांच्या मताच्या फरकाने ते पराभूत झाले होते. उद्धव ठाकरे यांचे अतिशय जवळचे व्यक्ती म्हणून ज्यांना ओळखलं जातं, कॉन्ट्रॅक्टर म्हणून ज्यांची ओळख असे hikmat udhan यांचं नाव सध्या जालन्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चिलं जात आहे आणि ते येती लोकसभाची जी निवडणूक आहे, येणारी लोकसभा निवडणूक आहे ती जालन्यामधून लढवू शकतात असं देखील म्हटलं जात आहे. स्वतः hikmat udhan यांनी याबाबत कुठलंही स्पष्टीकरण अजून दिलेलं नाही आहे, पण hikmat udhan ह्या नावाने एक असा चेहरा आहे जो रावसाहेब दानवे यांच्या समोर उभा केला जाऊ शकतो. hikmat udhan हे उद्धव ठाकरेंचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात आणि निकटवर्तीय असल्यामुळे त्यांना निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरे विशेष प्रयत्न करू शकतात. सोबतच jalna Loksabha मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर तिथे काँग्रेसचं देखील बऱ्यापैकी चांगलं काही त्यांचा वोट शेअर आहे. कल्याण काळे असतील, विलास औताडे असतील यांसारखे काही नेते आहेत, कैलास गोरंट्याल आहेत आणि महाविकास आघाडीचे जे एक भाग आहेत राष्ट्रवादी शरद पवार गट, तिथून घनसावंगीमधून जर आपण पाहिलं तर तिथे राजेश टोपे आहेत. राजेश टोपे यांना देखील यांची देखील साथ hikmat उढाणांना मिळू शकते. राजेश टोपेंना पण एक आनंद असेल की आपला जो पारंपरिक प्रतिस्पर्धी आहे, जो विधानसभेतून जर लोकसभेत जाण्यास इच्छुक असेल तर त्यासाठी देखील राजेश टोपे हे त्यांना मदत करू शकतात. म्हणजे एकूण तीन विधानसभा मतदारसंघ असे आहेत की जिथून चांगली लीड किंवा चांगला पाठिंबा जो आहे तो hikmat उढाणांना मिळू शकतो. hikmat उढाणांकडे निवडणुकीसाठी लागणारा पैसा आहे असं बोललं जातं, hikmat उढाणांचे चांगले संपर्क आहे सर्व पक्षामध्ये असं बोललं जातं आणि म्हणून hikmat udhan यांच्या नावाचा विचार लोकसभा निवडणुकीसाठी केला जाऊ शकतो. जालन्याची लोकसभा निवडणूक लढवणं ही काही सोपी गोष्ट असणार नाहीये, कारण केंद्रीय राज्यमंत्र्यांचा तो मतदारसंघ आहे आणि एक हाती सत्ता गेल्या पाच टर्म पासून रावसाहेब दानवे यांची आपल्याला पाहायला मिळते आहे. मागच्या निवडणुकीच्या वेळी आठवत असेल तर रावसाहेब दानवे यांची तब्येत जी आहे ती देखील बरी नव्हती आणि अशा वेळी सुद्धा raosaheb danve यांनी जी निवडणूक लढवली त्या निवडणुकीमध्ये त्यांनी प्रचाराला त्यांना वेळ जास्त मिळाला नाही तरी देखील ते तिथून निवडून आलेत. मोठ्या फरकाने त्यांनी आपली जागा राखल्याची आपल्याला पाहायला मिळाली. पाच टर्मचे खासदार असलेले रावसाहेब दानवे यांना जर पराभूत करायचं असेल तर अशा वेळी महाविकास आघाडीला एकत्र लढावं लागणार आहे आणि यामध्ये जे आपले हेवे दावे आहेत किंवा आपल्या जे सीट शेअरिंगच्या बाबतीच्या ज्या काही कुठल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला बाजूला कराव्या लागणार आहेत आणि तर आणि तरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जी सत्ता आहे ती तिथे येऊ शकते. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे अर्जुन खोतकर यांची भूमिका. अर्जुन खोतकर सध्या तरी आपल्याला शिंदे गटात गेलेले पाहायला मिळत आहेत, पण अर्जुन खोतकर यांना देखील मानणारा एक वर्ग जालन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. निवडणुकीच्या तोंडावर जर अर्जुन खोतकर पुन्हा ठाकरेंकडे परतले तर कदाचित असंही होऊ शकतं की hikmat udhan यांच्या ऐवजी अर्जुन खोतकरांना लोकसभेचं तिकीट दिलं जाऊ शकतं आणि त्यांना देखील इथे उभा केलं जाऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, जालन्याची जागा दानवे सोडून hikmat udhan किंवा ठाकरे गटाचे दुसरे कुठलेही उमेदवार जिंकू शकतात का? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.